ना ब्लॉक काढ ब्लॉक.
कारण सेमी आपण सर्वांसमक्ष टाकणार आहोत.
ब्लॉक एवढा झाला.
ज्या पद्धतीने गटाच्या चिठ्ठ्या काढल्या तशा.
ब्लॉग आपण काढायचा.
मी काढणार.
ठीक आहे, मी सेकंड लाईव्ह चालू केलाय.
अरे मागे सारखं गाडी आले.
सुटला गड क्रमांक पंचेचाळीस सुटला आणि पंचेचाळीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी प्रथमतःच आयोजित करण्यात आले शिरसुफळ ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानाने. आणि या मैदानाचा गट क्रमांक पंचेचाळीस पळतोय. सुंदर गाडी आणतोय धुर्या. हो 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 परवाच्या चिखलीच्या मैदानात दुसरा छोटा धुर्या सुद्धा आला होता. त्याचाच पोरगा. त्याला विचारलं कोणाचा तू, म्हणला धुर्याचा. बापाचं नाव सुद्धा पोरग कसं घेतं बघा.
ठीक आहे, आता आता ओके.
एक मिनिट, आता मला ब्लॉक काढू द्या.
हायलाईट घ्यायचा, ब्लॉग काढायला.
नाही, हायलाइट घेतलं ना.
गड क्रमांक पंचेचाळीसचा निकाल तास क्रमांक तीन वरून आली गाडी. हा एक दिसतो नाही, चुकून झालं. गड क्रमांक पंचेचाळीसचा निकाल तास क्रमांक चार वरून आलेली गाडी. काळ भैरवनाथ प्रसन्न बाण्या ग्रुप खांदात आई एकवीरा प्रसन्न डबल महाराष्ट्र केसरी पैलवान सोन्या ड्रायव्हर रावतवाडी कार. या गाडीचा प्रथम क्रमांकाला दिल्या गाडी मालकाचं दुर्योधनचं हार्दिक अभिनंदन. सेहेचाळीस सुटण्यासाठी सज्ज. एक ला पार्वती खेड शिवापूर, दोन ला मुक्ता कांचन चेतन विसाळ शिवा फॅन क्लब गोपाळवाडी दौंड, तीन ला तानाजी लक्ष्मण भीम गायकवाड माढा जिल्हा सोलापूर, अभिजित खरतडे मदनवाडी जानोडव ज्ञानोडव, चार ला मिताज भैया हर्षल बळीराम जाधव राहणार कलसा तालुका डिग्रस जिल्हा यवतमाळ यांचा तुफान वेगाचा बादशाह. पाच वरती महालक्ष्मी प्रसन्न दुर्वा रोहित मोरे काजळ, सहा वरती काळ वरनाथ कृष्ण हॉटेल सुरमाई गार्डन जयसिंग बापू वाढरे आणि सात लाई काळेश्वरी प्रसन्न कावार ग्रुप राजाभाऊ बाय खोरोची दुर्वा दीपक घाटे पठारवाडी. हा सेहेचाळीस बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. बुधवार दिनांक चार बारा मौजे
ह्याला घेऊ
नाही, अजून चालू नाही.
शांतीदास नगर घोकरी तालुका फलटण जिल्हा सातारा सद्गुरू शांतीदास महाराज केसरी भव्य आणि दिव्य एक हजार एक बैल मैदान. पहिल्या वर्षाच्या पहिल्या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय पंच्याहत्तर हजार, तृतीय एकावन्न हजार, चतुर्थ एकवीस हजार, पंचम एकवीस हजार, सहावा पंधरा हजार आणि सातवा क्रमांक अकरा हजार.
राजा.
ठिकाण आहे शांतीदास नगर घोकरी तालुका फलटण जिल्हा सातारा. बुधवार दिनांक चार डिसेंबर. या प्रवास गाठवे खांडस खांडसकरांचा या ठिकाणी बाया पाला आणि त्याचा राणा पाला सुंदर गाड्यांनी धुऱ्यावर गाडी सेमीसाठी पात्र.
इंस्टाला लगेच फेमस होतो.
सेहेचाळीस सुट्टे
युट्यूबला एवढंही नाही होत.
मला इथंच थांबावं लागतं ना.
नाही, युट्यूबला पैसे जास्त आहेत.
सर्किट आणि बाळ्याची गाडी सुंदर गाडी
पैसे जास्त आहेत युट्यूबला.
हॉरिझॉन्टल केला का?
आणली धुऱ्यावर.
लाईव्ह हॉरिझॉन्टल केला का लाईव्ह?
या भव्य मैदानाच्या
लाईव्ह नाही.
हा हा.
महिन्याला किती घ्या भेटेल?
निमित्ताने आज या
व्हिडिओ असतात व्हिडिओ.
पंचवीस तीस हा व्ह्यूवर.
कार्यक्रमाच्या निमित्ताने राहिलेले
सन्माननीय भारत शेठ मोकाशी उद्योजक, त्याचबरोबर त्यांचे मित्र दळवी सर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सुटला गड क्रमांक या मैदानाचा सेहेचाळीस सुटला आणि सेहेचाळीस मध्ये लढत चालू झाली. सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. बघा लढत गाड्या कशा पळतायत. सुंदर गाडी आणतोय. पहिला याच्या आधी त्याचा बैल पळाला, परंतु त्याने दुसऱ्याची गाडी आणली. याच्यातच कळतं प्रामाणिकपणा असा सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीचा. हा निकाल घ्या.
गड क्रमांक सेहेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून आलेली गाडी आई काळेश्वरी प्रसन्न कावार ग्रुप राजाभाऊ बाले खोरोची दुर्वा दीपक घाटे पठारवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला दिलेल्या गाडी मालकाचा सोन्या ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बराच विश्रांतीच्या काळानंतर मालकासाठी पळायला लागला असा हॉटेल ग्रँड पुरंदर दुर्वा दीपक घाटे पठारवाडी पठारवाडीकरांचा पुरंदर आणि त्या जोडीला पाहिला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजा. तेजा आणि पुरंदरची सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकरांनी. गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. त्याबद्दल या पुरंदर बैलाचे मालक दीपक शेठ घाटे यांच्याकडून सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सोने आपले पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आणि सत्तेचाळीस सोडायचं आहे. दोन गट खाली राहिले, सत्तेचाळीस मध्ये एकला राहिले
मालक स्टेटला सुरुवात करा.
तेजा शेडे साकोरे सुनील शेठ गोसावी शंकर दोन ला ओम साई स्वप्नील प्रसन्न सिद्धेश्वर निंबोळे, तीन ला आदित्य सोनाली निंबोळे, आळंदी मातेमाची, पाचला जयमल्ला प्रसन्न रोहन मेल शॉप बेलवली, सहाला
हो मित्र, तालुका बारामती, जिल्हा पुणे, शिरसुफळ गाव नाव आहे आणि इथं बैलगाडीची शर्यत आहे.
हॅलो बबन कोल्हे जळगाव बेलवडीकरांकडे सात हा बबन जळगावकर आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी माईक चालू आहे आपण त्या ठिकाणी यायचंय.
बघा मित्र, आपण मगाशी लाईव्ह घेतला होता. आता बघा इथे गावकरी किती आलेले आहेत बैलगाडीचं शर्यत बघायला. बघा बघत असाल तुम्ही.
व्यासपीठच्या बाजूला आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहेत.
आणि इथं स्टेज आहे आणि तुम्ही मैदान बघत असाल इकडे.
बाबुराव सुट्टी का एक दिलखुलास सुट्टी मेकर, शांत आणि संयमी निर्व्यसनी असणारी बाबू लवटे मोरगावकर. चला गतीजा सत्तेचाळीस सोडायचा आहे, सत्तेचाळीस.
हो मित्र, आता आपण तिकडे जाणार आहोत जिथनं बैलगाडी शर्यत सुरू होतोय तिथपर्यंत आपण जाणार. बघा किती प्रेक्षक वर्ग आलेला आहे. सगळ्या गावाकडनं इकडे लोक आलेले आहेत. बघा कसे बसलेले आहेत. भरपूर मोठं मैदान आहे. आयोजकांनी बघा इथं मंडप टाकलेला आहे. मंडपातनं इथनं सगळं विश्लेषण देत आहेत. बघा गावकरी कसे बसलेले आहेत, सकाळपासून आलेले आहेत, आजूबाजूच्या आसपासमधल्या गावलेले आहेत.
या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली. याच्या अगोदर त्याबद्दल या ठिकाणी सोन्याड्रायव्हर राजाकडे यांच्यावर सुद्धा गुरुवार या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
मुला- मुलाखत घेतली मगाशी.
सत्तेचाळीस सोडा. हॅलो, अँब्युलन्स ड्रायव्हर जरा आपण या ठिकाणी वर स्टेजवर यायचे, आपल्याला आयोजक बोलवत आहेत.
हो मित्र, आपण हळूहळू सगळ्या लाईव्ह घेत आहोत. हा दुसरा लाईव्ह आहे आपला.
हॅलो, जरा विश्रांती घ्या, अजून सेमी आहे.
स्वागतम सुस्वागतम. हो मित्र, आत्ता मगाशी आपण अ, म, प्रे अ, आयोजकांची मुलाखत घेतली होती. बघा केवढा आवाज आहे.
आबा आबा आयोजक आयोजक जरा बोलवा, नाही तर चाबूकवाले ते घ्या ना बघा मागे, पुढचे सगळे मागे घ्या. बघायला बाउन्सर बाउन्सर कुठे गेले? बाउन्सर पब्लिकच्या मागे. काय कोणी कोणाचं संरक्षण करायचं? अहो सगळ्यांना आपल्या आपल्या जीवाची काळजी आहे. ज्यांना संरक्षणासाठी आणलं ते तुमच्या मागे उभे आहेत, बघा जरा त्यांना कळायला लागले इथं धचका बसला तर काय होणार आहे. या ठिकाणी संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. असे उदयसिंह दादा पाटील ओगलेवाडी यांच्याकडून या ठिकाणी तेजा आणि पुरंदरची सुंदर गाडी सेमीला पात्र केली. त्याबद्दल या ठिकाणी सोन्या राऊतवाडी भोर यांना या ठिकाणी पाचशेचा इनाम आहे. सोन्या एकूण एक हजार रुपयाचं डिपॉझिट जमा, आपलं बक्षीस घेऊन जा.
कॅमेरा बंद आहे. कॅमेरा बंद आहे का दादा? बघा,
सत्तेचाळीस घड्याळाकडे लक्ष द्या.
संध्याकाळी हायलाईट टाकणार आहे पाच वाजता पाच वाजता. हा झूम केलं, झूमच केलाय. खाल्लं खाल्लं खाल्लं. हा खाताना घेऊ काय? घ्या की. मी पुण्यावरनं आलेलो आहे, कात्रजवरनं. हा माझा छोटा चॅनल, अजून दुसरा आमचा एक चॅनल आहे, तो ते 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 ते- दुसरं तो तो- हम्म. हा
ओ गावाले, समोरचे गावाले मागे या.
बसलो होतो ना खाली.
आम्ही वारंवार सांगतोय, अजून गट आहेत. सेमीला सुपर फास्ट गाड्या असतात.
सेमी राऊंड चालू झालेला आहे मित्र. सेमीला सुपरफास्ट गाड्या असतात, त्यामुळे आता आपण ग्राउंडमध्ये उतरलेलो आहोत. ग्राउंडमधून आपण तुम्हाला लाईव्ह टेलिकास्ट दाखवत आहोत. Marathi One Man Show चॅनलचं नाव आहे. नक्की चॅनल जाऊन लाईक करा, व्हिजिट करा, शेअर करा, कमेंट करा. आपण आलेलो आहोत शिरसुफळ या गावामध्ये.
सत्तेचाळीस या मैदानाचा सेकंड लास्ट गट.
हो मित्र, बघा आमचे दादा कसे मस्त चष्मा घालून आलेले आहेत. ऊन आहे, रेबनचं गॉगल दिसतोय. हो दादा हसतायत, व्हाईट शर्ट घातलेले आहे, एकदम पुढारीसारखे दिसतात बघा दादा आमचे. आणि ते ब- बैलगाडीची शर्यत पाहायला आलेले आहेत. अं, मित्र, चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल जाऊन व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
चाबूकवाले काळजी घेत आहेत
हो मित्र, आता आपण जिथनं शर्यत सुरू होणार आहे तिथपर्यंत चाललेलो आहोत.
की या ठिकाणी सकाळपासून एकही अपघात झाला नाही आणि इथून पुढे होऊ नये यासाठी
या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान होतोय आहे.
बघा मित्र, केवढं मोठं ग्राउंड आहे.
जाणाई तरुण मंडळ पारवडीकर खाली निघालेली आहे.
हो मित्र, आपला
खाली निघालेले ऐकायला तर इकडे या जरा.
आपला दुसरा लाईव्ह आहे.
भारत शेठ मोकाशी यांना विनंती आहे की आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
पहिला लाईव्ह घेतला, हा दुसरा लाईव्ह आहे मित्र आपला.
त्याचबरोबर सन्माननीय परशुरामजी नाळे यांनाही विनंती आहे की आपण सन्मान स्वीकारायचा आहे. सागरजी गावडे पाटील आपणासही विनंती आहे की आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी विश्व युट्यूब चॅनलचे सर्व सर्व यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे.
खरं तर शिरसाई माता नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने भव्य बैलगाडा शर्यत आयोजित शिरसुफळ शिरसुफळ केसरी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक, चालक ज्यांनी दिवसभर आज सकाळपासून आजच्या या कार्यक्रमाचं सुंदर असं समालोचन चालवलेलं आहे, ते जगदाळे सर, मयूरजी तळेकर सर, गांधुर्णे सर या सर्वांचंच पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्षाचं स्वागत. सागरजी गावडे पाटलांना विनंती की आपण सन्मान स्वीकारावा.
सोडा गड क्रमांक या मैदानाचा सत्तेचाळीस सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाडी गाड्या अठ्ठेचाळीस पळून आल्या.
हो, महिला पण आहेत बघा.
अठ्ठेचाळीस मध्ये उभी बैलगाडी मैदानाचा सत्तेचाळीस सुटला आणि सत्तेचाळीस मध्ये लढत चालू आहे. सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. त्यातल्या सहा पळत होत्या, एक बाद झाला. आता पाच जणांच्या मध्ये लढत चालू आहे. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. आणि लढत इकडे निंबोरीकर पळतात, कोठ्या पडाल तिकडे कोठडीकर सुंदर गाड्या पळतात. पलीकडे तिकडं लढत आहे. अतिशय सुंदर हनु ड्रायव्हरचा प्रवेश. शेवटच्या क्षणाला हनुमान उडी, मूर्ती महान आणि कीर्ती महान.
हो मित्र, बैलगाडी शर्यत झाल्यानंतर धूळ बघा किती आहे. आणि आपण अ, मगाशी लाईव्ह घेतला होता, हा दुसरा लाईव्ह आहे.
क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल, निकाल निकाल सत्तेचाळीस निकाल तास क्रमांक दोन मधून पळाले ओम बलेश्वर सिद्धेश्वर निंबोरे या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
आता आपण ग्राउंडमध्ये उतरलेलो आहोत. चला हळूहळू आपण ब- जिथं बैलगाडी शर्यत सुरू आहे तिथपर्यंत जाणार आहोत.
सुंदर अशी गाडी पाहिली. बच्चूनाना सुरटे, सागरशे दापटे, सदाशिवकरांची शिट्टी पाल आणि देतोडीला अरविंद शेठ धनावडे बिलारवाडी पुणे कात्रजकरांचा लक्ष पाहिला. लक्ष आणि शिट्टीची सुंदर गाडी आणली. मूर्तीमान कीर्तिमान असणारे हनुमान मोरगावकरांनी.
हो मित्र, आता जिथनं बैलगाडी शर्यत सुरू आहे ते आपण चाललेलो आहोत.
शेवटचा अठ्ठेचाळीस वळवा आणि सगळ्या चिठ्ठ्या या ठिकाणी छत्तीस पासून ज्या अठ्ठेचाळीस पर्यंतच्या चिठ्ठ्या काढून ठेवलेल्या आहेत.
अठ्ठेचाळीसवा राऊंड आहे मित्र. सकाळी नऊ वाजता सुरू झालेले आहे.
लगेच नाव वाचून चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि सेमी या ठिकाणी काढले जातील.
सेमीचं राऊंड होणार आहे. आता आपण जिथनं बैलगाडी शर्यत सुरू आहे तिथं आपण चाललेलो आहोत. आपला असा आगळा वेगळा लाईव्ह असतो. मरा चॅनलचं नाव आहे Marathi one man show. आपण मगाशी पण लाईव्ह घेतला होता, उन्हात आणा होता. आपण इकडे गावाकडे आलेलो आहोत आणि लाईव्ह घेत आहोत. हो, आपण आपल्या व्ह्युअर्सला असे आगळे वेगळे लाईव्ह घेत असतो. सकाळी पण आपला ट्रेनमधनं लाईव्ह होता, आत्ता पण आपण मैदानात उतरलेलो आहो. हो हो मित्र, यूट्यूबच्या मैदानात उतरायला लागते. आणि बघा हे सगळे कसे दादा चाललेले आहेत. आता सेमी सेमी फायनल होणार आहे आणि फायनल होणार आहे आणि बक्षीस समारंभाचं पण आपण लाईव्ह दाखवणार आहोत. चा हो, सगळे गावकरी आलेले आहेत बघा मित्र. सगळे जे बैलगाडीचे शर्यतीमध्ये भाग घेतलेले ते सगळे.
सुंदर सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटचा या मैदानाचा अठ्ठेचाळीस आणि आज या ड्रायव्हरचं नशीब आहे असा माळेगावचा
हो, मेसेज वाचतो मित्र. बघा, ज्यांचा बैलगाडा पहिला आला तेव्हा धूळ किती आहे. मेसेज वाचतो मित्र, उन्हात आहे. आता आमच्या आजोबांचा फोन होता, आम्ही मगाशी राऊंड घेतलेला आहे. मेसेज आलेला आहे, उन्हामध्ये मेसेज वाचता येत नाही मित्र.
सुंदर गाडी पाहिली सरपंच गणेश पवार टाकरवाडे आणि शांतालाल दगडूकरांची रोख रुपये अकरा लाख. लक्षा पाहिला उजवीला आणि डावीला पाहिला जय गुरुभविष्यात विनोद शेठ गडकरी टाटा ग्रुप परिवारीकरांचा ठेसा पाहिला. सुंदर गाडी आणि चौथ्या गाडीला माळेगावकरांनी गाडी सेमीला पात्र. बड्डे स्क्रीनवर घ्या आणि पटकन घ्या, तोपर्यंत या चिठ्ठ्या टाकून घ्या. गाडी क्रमांक छत्तीस लक्ष द्या. गाडी क्रमांक छत्तीस मध्ये सामना आहे मोरा पिस्टन फॅन्स क्लब शिंदेवाडी देशमुख. छत्तीस मध्ये सामन्याची दुसरी गाडी धोत्या प्रसन्न दिशा विजय वाघमोडे प सदतीसची विजेते सोमेश्वर प्रसन्न मध्य साहेब सोनगाव. अडतीसची विजेते कृष्णा फॅन्स क्लब जमनवाडी श्यामसिंग राजपूत छत्रपती संभाजीनगर यांचा साथ.
मेसेज वाचतो मित्र, इथं एवढा आवाज आहे
एकोणचाळीसची विजेते महाराष्ट्र केसरी काना फॅन्स क्लब थेरगाव.
आणि ऊन पण भरपूर आहे, त्यामुळे स्क्रीनवर दिसत नाही मेसेज आलेले.
चाळीसची विजेते भैरव सेना श्रीजा अक्षय झारगड मेकरी. एक्केचाळीसची विजेते सरपंच तानाजी कोंबडे कोराळे खुर्द.
हो, आता आपण लाईव्ह हे करूया. सेमी फायनल आहे, सेमी फायनल आणि फायनल तेव्हा तिसरा लाईव्ह असेल आपला.
बेचाळीसची विजेते कुंजाई माता सेना श्रीजा शुभम आकरी.
हा आपला मित्र.
त्रेचाळीस अमरशन ओम नमो आदेश नागपूर. चव्वेचाळीस लवाना बारसाला प्रवीण गुरसाळे. पंचेचाळीस काळ भवना प्रसन्न बाळासाहेब खांडक आणि उत्तरा प्रसन्न डबल माराड केसरी पैलवान सोन्या ड्रायव्हर रामस्वाडीकर. सेहेचाळीस आई काळेश्वरी प्रसन्न कावार ग्रुप राजाभाऊ भाले गुरुजी कुमार दुर्वा दीपक घाटे पटवारी. सत्तेचाळीस ओम पाटील कोंडली प्रसन्न सिद्धेश्वर निंबोरी. आणि अठ्ठेचाळीस सरपंच गणेश पवार टाकळवाडी शांताई लॉन्स निरगुडी लॉबी टचला निकाल आहे, बॉलला निकाल नाही.
चला मित्र,
सुद्धा याच पद्धतीचे नियम राहणार आहेत. आणि कमिटी आता
चला आता आपण चाललोय आपल्या गाडीकडे. आणि बघा मित्र, बघत असेल आता सेमीफायनल आहे. आपण तोपर्यंत चहा पिऊ आणि ब परत सेमीफायनल आणि फायनलचा दुसरा लाईव्ह असेल. तालुका बारामती, जिल्हा पुणे, शिरसुफळ इथं बैलगाडीची शर्यत लाईव्ह घ्यायला आपण आलेलो आहोत पुण्यावरून.
पहिले दोन सेमी आठ आठ होते आणि राहिलेले पाच सेमी सात सात होते आत्ताच्या हिशोब.
अजय शिल्पा डॉट इथं पण आपला लाईव्ह चालू आहे. हो मित्र, हायलाईट काढलेले आहेत आपण.
आता एक बत्तीस मधली चिठ्ठी आपण यात टाकतोय.
भरपूर मोठं गाव आहे. आता हे
ते विजेते म्हणून आम्ही नाव घेतो, तिथं त्यांचं नाव घेतो. काय नाव आहे?
चिठ्ठी चिठ्ठी टाकून, कारण की दोन्ही एका वेळेस आलेले आहेत, त्यामुळं चिठ्ठी टाकून त्याचा निकाल घेणार आहे. बघा मित्र, केवढं मोठं ग्राउंड आहे. बघा मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये.
आणि लक्षात घ्यायचंय, गडे क्रमांक बत्तीसचा निकाल पंचांनी पाहिला, अगोदर निकाल गेला नव्हता मला वाटते.
मित्र घेतलं घेतलं ना. हो मित्र बघा, हो बघा त्यांचा किती दादा खुश आहेत बघा. त्यांचा त्यांचा बैल प पहिला आलेला आहे. आणि ते खाद्य पदार्थाचे गाड्या लागलेल्या आहेत आणि ते कॅमेरा पण आहे. बघा मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. हो मित्र बघा, आमचे दादा बघा, हे बैलगाडी शर्यत बघा. दादा आपण कुठल्या गावातून आलेला आहात? हो, इथलेच गाव शिरसुफळचेच आहेत ते. आणि बघा, आणि पहिलं वर्ष आहे आणि बघा किती सुंदर आयोजन केलेलं आहे. आपण मगाशी आयोजकांची मुलाखत घेतली होती आणि आता बघा हे सगळे गावकरी कसे बघायला आलेले आहेत बघा. हो मित्र बघा, <laughs> चला घेतलेला आहे. चॅनलला जागा संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला दिसेल. हो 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 जायचं ना. चला मित्र, आता आपण चाललो गाडीकडे. अजून एक हॉल घेणार, थोडंसं चहा पिणार आहे आणि नंतर अजून संध्याकाळपर्यंत चालणार आहे ही शर्यत, साडेपाच सहापर्यंत. आत्ताशी स सगळे राऊंड संपलेले आहेत. अठ्ठेचाळीस राऊंड होते साधारण. महाराष्ट्रामधनं साडेतीनशे स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि पहिलंच वर्ष आहे. आणि बघा मित्र कसे इथं ऊन आहे, ताण लागलेले. आमचे दादा बघा पेप्सी कोला खात आहेत. हो, लहानपणाची आठवण आली बघा कसे ते पेप्सी कोला खात आहेत बघा. दादा बघा मस्तपैकी पेटा घातलेला आहेत. स्वागत आहे तुमचे.
आता जे विजेते त्यांचं नाव सांगा ना, किती नंबरचा असेल?
अ माऊली भेळ, कुणाला माऊली भेळ खायची का? अजय शिल्पा जोडी पण आलेली आहेत आमच्या इकडे. हो, अजय शिल्पा जोडीला आलेली आहेत, त्यांनी पण लाईव्ह घेतला. आता आम्ही चाललेलो आहोत. हो का, हो का, अजय दादा, अजय दादा नमस्कार, स्वागत आहे. आणि आमच्या शिल्पाताई पण आहेत बघा. आणि आपण आता म- सगळं कव्हरेज केले आहे अजय डॉट शिल्पा आणि मराठी वन मॅन शो चॅनलवर. नक्की चॅनलला जाऊन लाईक करा, शेअर करा, व्हिजिट करा, कमेंट करा. आणि आता त्यांना दाखवू का? दाखवतो.
चॅनलचं नाव सांगा, सबस्क्राईब करतो.
Marathi one man show एकवीस हजार प्लस सबस्क्रायबर आहे.
हो, तुम्ही सांगा कुठं आहे, सांगा कुठं आहे, सांगा थोडं पुढे या.
एक एक वर्ष झाले. अजून एक चॅनल आमचा अजय डॉट शिल्पा, त्याच्यावर
स्वामी चिंचोली.
ह्याचं नाव काय?
मराठी वन मॅन शो.
ए, मुलाखत द्या, हो, पुढं जरा. ह्यांची मुलाखत घ्या. अहो, लय भारी बोलतात, लय भारी बोलतात, घ्या पुढं.
नाही हो नका. हो मित्र, आमचे गावकरी आले आहेत, आपण त्यांना नमस्कार दादा, काय नाव आहे आपलं, कुठलं कुठल्या गावातून आलात आणि तुम्ही या बैलगाडी शर्यतीला काय येतात अं, म्हणजे त्या- आणि ह्या बैलगाडीचे वै- वैशिष्ट्य काय आहे हे तुम्ही थोडक्यात सांगा दादा.
सबस्क्राईब केलं बरं का?
वैशिष्ट्य काय म्हणजे ना, आम्ही बैलगाडी सम- आम्ही पहिल्यापासून आम्ही बैल वापरलेले आहे.
हां
आम्ही आमचं गाव आहे स्वामी चिंचोली.
हां.
आणि आम्ही स्वामी चिंचोलीहून आम्ही इथं पायासाठी बघायसाठी आम्ही इथं आलेलो आहे.
अं, कधी आलात दादा तुम्ही? सकाळी आलात का?
नाही, सकाळी आलो आम्ही.
अं, तुमचा बैलांनी भाग घेतलाय का? तुमच्या ज- बैलगाडी जोडीने भाग घेतलेला आहे का?
नाही, आमच्या नाही, मालक नाही.
मालक चालक आहेत का? नाही नाही, मालक चालक असतात ना बैलगाडी शर्यतीमध्ये.
नाही नाही.
हे बघायला आलेले प्रेक्षक वर्ग आहे मित्र, एवढी आवड आहे त्यांना आपल्या महाराष्ट्रामधलं आन बान शान असलेली बैलगाडी शर्यत हे पहिलंच वर्ष आहे. शिरसुफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि अं, इतकं बघा, तुम्ही बघत असाल मैदान किती भरलेलं आहे खचाखच. आत्ता आपण मगाशी लाईव्ह घेतला होता. हे दादा फार उत्सुकता होते म- मुलाखत दिला. धन्यवाद दादा, तुम्ही मुलाखत दिला. त्यांचे त्यांचे बघा गावकरी पण सगळे आहेत इकडे आलेले आहेत.
हर्षल भाईचे कट्टर फॅन.
हो, हर्षदभाई कट्टर फॅन आहेत, नक्की चॅनल जाऊन व्हिजिट करा. अं, चला मित्र, हे दादा बघा, जय श्रीराम, जय श्रीराम.
मुख्यत कपाळ, मुख्यत कपाळ, कट्टर हिंदू, जय श्रीराम.
हो, बुकीत कपाळ. हा हा, जय श्रीराम. चला मित्र. हो मित्र, मेसेज वाचतो. मेसेज वाचतच येत ना हो मला. अं, अजित जाधव स्वागत आहे. गावडे देवीदास दादा स्वागत आहे तुमचे. हो, आपण तालुका बारामती, जिल्हा पुणे, इकडं शिरसुफळ गाव आहे. इकडे बैलगाडी शर्यत बघितली, मगाशी लाईव्ह घेतला होता, आता दुसरा लाईव्ह आहे. ऊन भरपूर आहे. अं, काल पण आपण पुण्यामध्ये भरपूर लाईव्ह घेतले होते. काका भरपूर थकलेले आहेत, तरी पण आज काकाने प्रवास केला पुणे टू बारामती. आणि एवढं घरापासून आमच्या अं, साधारण सहा किलोमीटर अंतर हे मैदान आहे. ह्या मैदानात आपण आलेलो आहोत. मगाशी आपण लाईव्ह दाखवलं, हायलाईट्स पण ज्यांनी मिस केलं असेल त्यांनी हायलाईट बघा. आता आम्ही थोडंसं अ, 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 काय म्हणतात मला इंटरव्हल घेतलेला आहे. अ, भरपूर ऊन आहे आणि थोड्या वेळाने सेमी फायनल आणि फायनल होणार आहे. आणि अ, आणि मस्तपैकी झापूक झुपूक म्हणजे आपले सूरजदादा चव्हाण येणार आहेत असं कळालेलं आहे, कारण की बक्षीस समारंभ आहे.
शेतकरी ब्रँड किशोर दादा म्हणतात हाय दादा. हो का किशोर दादा, हो का दादा, किशोर दादा हाय म्हणतायत. ताई दादा, हो ताई पण आलेले आहेत, दादा पण आहेत. हो चाललं आता घरी तो. हो किशोर दादा स्वागत आहे. मगाशी पण लाईव्ह घेतला होता, हा दुसरा लाईव्ह आहे. आता आम्ही निघालो आहोत. येस चला मित्र, आपण लाईव्ह कंप्लीट करूया.
ह्याची मुलाखत घ्यायची, ह्याची मुलाखत घ्यायची.
अहो झाली सगळ्यांची मुलाखत झाली बघा. म्हणजे आपले कार्यकर्ते किती उत्साहात आहेत मित्राला.
माझी काय मुलाखत सांग सांग कुठून आलाय? आम्ही स्वामी चिंचोलीहून आलोय बघा.
हो स्वामी चिंचोलीवरून आलेले आहेत कार्यकर्ते. बैलगाडी शर्यत बघायला किती उत्साही आहेत. आणि दादा तुमचं पूर्ण नाव सांग, कुठल्या गावात आहात तुम्ही, का बैलगाडी
अं, माझं नाव सार्थक अनिल शिंदे. आम्ही आलोय स्वामी चिंचोलीवरनं बघा इथं चाळीस किलोमीटर आहे ही. बघा आलोय आम्ही.
बघा मित्र, चाळीस किलोमीटर अंतरावरनं ही शर्यत बघायला हे शिंदे दादा आलेले आहेत, नाद आहे त्यांना.
आम्हाला नाद आहे, भयंकर नाद आहे आम्हाला.
हो चला मित्र.
ह्या नादात पाणी कळत नाही, ऊन कळत नाही, जेवायचं कळत नाही, सगळं सगळं होतंय.
हो बघा मित्र, हे एवढे एवढे उत्साह आहे. दादा दादा बघा किती उत्साह आहे. धन्यवाद दादा, बाय बाय.
हा चालतंय चालतंय.
चालतंय चालतंय. <laughs>
ऊन कळत नाही, पाणी कळत
ऊन कळत नाही, कळत नाही, आम्ही ते मुद्दाम येतात ते टाइमपास.
ऊन कळत नाही, पाणी कळत.
हो मित्र, आता आपला लाईव्ह असाच बघत आपण दादा बघा हे सगळे जे बैलगाडी शर्यतीला ब- त्यांनी बैल आणले होते ह्या गाडीमध्ये, ह्या गाडा आहेत बघा, कसे शर्यतीचे बैल आहेत, त्याच्यावर नंबर दिलेले आहेत बघा. एकोणतीस नंबर आहे, असे नंबर दिलेले आहेत. आता बैलगाडी शर्यत संपलेली आहे, म्हणजे आता सेमीफायनल फायनल होणार आहे, पण आपण थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि आपण सकाळपासून आलेलो आहोत इथं. हो आपण मैदान दाखवलं आहे Marathi one man show.
शंभून बाजा नाव खामगावकरांचा शंभून बाजा.
हा हो बैलाचं नाव आहे खामगाव गावचा
शंभू आणि बाजा.
खामगावकरांचा शंभू आणि बाजा.
शंभू आणि बाजा जोडी आहे. बघा मित्र, आपण रेकॉर्डेड लाईव्ह घेऊया शंभू आणि बाजा. आणि हे म- मैदान गाजलेली अ, बैल जोडी आहे मित्र. बघा त्यांचे शिंग बघा, त्यांचे अ, बैल अ, बैलांचे बघा किती.
कडून पळून सेमीला पात्र झाली आहे.
हो सेमी फायनलला पात्र झालेली ही जोडी आहे.
कडेने पळून आठ नंबर तास कडेने पब्लिक वरनं पळून.
हो बघा मित्र, आपण दादांशी भेटूया. बघा मित्र, अ, दादा तुमच्या बैलगाडीचं नाव सांगा.
हा नमस्कार. हा शंभू हा बाजा.
शंभू आणि बाजा नाव आहे.
सुरेश जाडकर खामगाव यांचा शंभू आणि बाजा कडेने पळून सेमीसाठी पात्र झाले.
हो हो सेमीला पात्र झालेले आहेत आणि ह्या बैल जोडीने बरेचसे म- मैदान गाजवलेली जोडी आहे आणि आज पण ह्या अ, इकडे आलेले आहेत, आज पण ते मैदान गाजवणार आहेत. आणि त्या दोन्ही बैल शंभू आणि रा- शंभू आणि शंभू आणि बाजाला मराठी वन मॅन शो चॅनल खूप खूप स- अ, शुभेच्छा.
बाजा
आणि त्यांचा हो पब्लिकचं भिताड म्हणून हे ला- अ, ब- बघतात शंभू.
पब्लिकला बेताळ म्हणून फेमस आहे बैल. शंभू.
बघा त्याची बिल्ड बघा कसा आमचा शंभू बघा, शंभू राजा आहेत अ, आणि त्या- त्यांचे मालक आहेत. खूप खूप धन्यवाद दादा आणि तुम्हाला खूप खूप अ, शुभेच्छा. अ, स्पर्धा तुम्ही जिंकावी हे आम- हो आमचे अ, हो. चला मित्र, आता आपण लाईव्ह कंक्लूड करत आहोत. भेटूया नंतर आपण संध्याकाळी सहा वाजता. बाय बाय मित्र, धन्यवाद. चला.